अहो किती प्रमाण द्यायचे आता? केशव तोची नामा नामा तो केशव, प्रेम भक्ती भाव मागतसे. नामदेवरायाचा अवतार हा पांडुरंगांनी घेतलेला आहे. तुकोबारायाचा अवतार हा सुद्धा पांडुरंगाचा अवतार आहे. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आणि नामदेवरायाच्या रूपानेच तुकोबारायांचा अवतार. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळाचा इथोनिया. आणि काही नास्तिक लोक जर तुकोबारायाचं वैकुंठगमन मानित नसतील, तुकोबारायाचा खून झाला अशी जर क्लिप क्लिप एखादी व्हायरल होत असेल तर तुम्ही ती क्लिप काय कराल? जाग्यावर डिलीट केली पाहिजे महाराज.